27 ऑक्टोबरपासून 3 दिवसात या 3 घटना घडणार. हे 3 चमत्कार आयुष्याचा कायापालट करणार. नमस्कार श्रोत्यांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत कुंभ राशीच्या त्या खास कालावधीबद्दल जो सुरू होतोय 27 ऑक्टोबरपासून आणि पुढच्या 3 दिवसात तुमचं नशीब कसं पलटणार आहे ते जाणून घेताना तुम्हाला स्वतःचं जीवन नवं वाटू लागेल. कधी कधी ग्रहस्थिती अशी बदलते की वर्षानुवर्ष थांबलेली कामे अचानक पुढे सरकतात. कुंभ राशींच्या लोकांसाठी आता अशीच वेळ येते. या 3 दिवसात घडणार आहेत या 3 मोठ्या घटना, एक आर्थिक, एक वैयक्तिक आणि एक म्हणजे व्यावसायिक. या 3 घटनांमुळे तुमच्या आयुष्याचं चित्रच बदलू शकतं. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी आपण जाणून घेणार आहोत एक छोटा पण प्रभावी उपाय जो या चमत्कारांना आणखी बळ देऊ शकतो. तर चला सुरुवात करूया कुंभ राशीच्या नव्या अध्यायाची कथा. कुंभ राशींच्या लोकांसाठी 27 ऑक्टोबरपासून सुरू होणारे हे 3 दिवस अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. या काळात तुमच्या आयुष्यात ज्या घटना घडणार आहेत त्या फक्त योगायोग नाहीत, तर ग्रहस्थितीने निर्माण केलेले बदल आहेत. दीर्घकाळानंतर तुमचं नशीब नव्या मार्गावर चालू लागेल आणि अनेक वर्ष प्रयत्न करूनही यश मिळालं नाही त्यांच्यासाठी आता नवं दार उघडणार आहे. शनी आणि गुरु यांच्या अनुकूल स्थितीमुळे तुमच्या जीवनात पहिला मोठा चमत्कार घडणार आहे. हा चमत्कार आर्थिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा असेल. तुम्ही केलेली मेहनत आता फळ देऊ लागेल. थांबलेली कामं पुन्हा सुरू होतील, जुने पैसे परत मिळतील आणि नवी संधी तुमच्या हाताशी येईल. ही वेळ खर्च करण्यापेक्षा बचतीवर लक्ष केंद्रित करण्याची आहे. दुसरा चमत्कार तुमच्या वैयक्तिक आयुष्यात उमटणार आहे. ज्या नात्यांमध्ये गैरसमज, दुरावा किंवा तणाव होता ते हळूहळू सुधारतील. एखादी व्यक्ती जी दूर गेली होती ती पुन्हा तुमच्या जीवनात परत येईल. हा काळ संवादाचा आणि समजुतीचा आहे. तुमच्या भावनांना महत्त्व मिळेल आणि तुमचा आत्मविश्वास वाढेल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच या व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंट बॉक्समध्ये होय, माझ्या जीवनात खूप मोठा बदल होणार आहे असे टाईप करा. भाग्यवान ठराल. दुसरा मोठा बदल तुमच्या करिअर किंवा व्यवसायाशी जोडलेला असेल. नवं प्रोजेक्ट, नवी नोकरी किंवा नवा मार्ग खुला होईल. बराच काळ अडचणींमुळे अडथळे आले होते, पण आता ग्रहयोग अनुकूल होत असल्याने परिस्थिती पूर्णपणे बदलेल. तुमचं नाव आणि प्रतिष्ठा वाढण्याची संधी मिळेल. या 3 दिवसात तुमचं मन खूप शांत आणि सकारात्मक राहील. ज्या गोष्टी आधी कठीण वाटत होत्या त्या सहज पूर्ण होतील. तुम्ही केलेल्या प्रत्येक कृतीचा परिणाम आता स्पष्ट दिसू लागेल. या काळात तुमच्या घरातही आनंदाचे वातावरण निर्माण होईल. एखादा शुभ सोहळा, पाहुणा किंवा आनंदाचा संदेश मिळू शकतो. ज्यांनी अलीकडे आर्थिक अडचणींचा सामना केला आहे त्यांच्यासाठी ही वेळ आर्थिक स्थैर्य आणणारी आहे. गुंतवणुकीसाठी योग्य काळ आहे, पण फक्त विचारपूर्वक निर्णय घ्या.
अनोळखी व्यक्तींवर लगेच विश्वास ठेवू नका. तुमचं नशीब साथ देईल, पण संयम आणि नियोजन महत्त्वाचं ठरेल. कुंभ राशीच्या जातकांना या काळात आत्मविश्वासात प्रचंड वाढ जाणवेल. तुम्ही केलेल्या मेहनतीचं कौतुक होईल आणि लोक तुमचं मत ऐकतील. जुन्या अडचणी दूर होतील आणि मानसिक शांतता मिळेल. तुमच्या प्रयत्नांनी घरांमध्ये, घरच्यांमध्ये अभिमानाची भावना निर्माण होईल. ज्यांना वैवाहिक किंवा प्रेमसंबंधांमध्ये समस्या आहेत त्यांच्यासाठी ही वेळ सुधारणा घेऊन येईल. संवाद वाढेल, गैरसमज दूर होतील आणि नात्यात नव्या सुरुवातीची शक्यता आहे. या काळात मनापासून केलेले प्रयत्न दीर्घकाळ टिकणारे फळ देतील. आरोग्याच्या दृष्टीनेही ही वेळ सकारात्मक राहील. मागील काही दिवसांपासून असलेली थकवा किंवा मानसिक ताण कमी होईल. तुम्ही स्वतःकडे लक्ष द्यायला सुरुवात कराल. ध्यान, योग किंवा प्रार्थनेचा सराव सुरू करण्यासाठी ही योग्य वेळ आहे. गुरुग्रह तुमच्या राशीवर कृपादृष्टी ठेवत असल्यामुळे तुमच्या ज्ञानात आणि निर्णय क्षमतेत वाढ होईल. तुम्ही घेतलेले निर्णय योग्य ठरतील. जे विद्यार्थी किंवा शैक्षणिक क्षेत्रात आहेत त्यांच्यासाठी ही वेळ यशाची ठरेल. व्यवसायात नवीन संपर्क वाढतील. काही प्रभावशाली लोकांच्या ओळखीमुळे मोठे बदल घडतील. हा काळ आपला प्रभाव वाढवण्यासाठी उत्तम आहे. तुमच्या कल्पनांना मान्यता मिळेल आणि समाजात स्थान मजबूत होईल. कुंभ राशीचे लोक सहसा कल्पक असतात आणि या काळात ती सर्जनशीलता अधिक तेजीत दिसेल. तुम्ही एखाद्या नव्या कल्पनेवर काम सुरू करू शकता, जी पुढे मोठ्या यशाचं कारण ठरेल. स्वतःवरती विश्वास ठेवा आणि पुढे जा. या 3 दिवसात एखादी गोष्ट तुम्हाला अनपेक्षित आनंद देईल. कदाचित हरवलेला मित्र संपर्क करेल, जुन्या आठवणी पुन्हा उजळतील किंवा एखादं जुनं स्वप्न पूर्ण होईल. भावनांचा ओलावा जाणवेल आणि मन प्रसन्न होईल. ज्यांनी खूप काळापासून प्रवास किंवा स्थलांतराचं स्वप्न पाहिलं आहे त्यांच्यासाठी ही वेळ शुभ आहे. काहींना परदेशातून चांगली बातमी मिळू शकते. नवीन ठिकाणी जाणं तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवेल. ग्रहकल किंवा मतभेद असतील तर संवादातून ते सोडवण्याचा प्रयत्न करा. तुमच्या मनातील सौम्यता आणि सहनशीलता वातावरण बदलू शकते. घरात वृद्ध व्यक्तींचा आशीर्वाद घ्या, कारण त्यांची सकारात्मक ऊर्जा तुमच्या यशाच्या मार्गावर नेईल. जर तुमचा यावरती विश्वास असेल तर आत्ताच्या व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी असे टाईप करा.
या काळात तुम्हाला स्वतःबद्दल नवी जाणीव होईल. आत्तापर्यंत तुम्ही ज्या गोष्टींना अशक्य मानत होता त्या शक्य होऊ लागतील. आत्मविश्वास, धैर्य आणि श्रद्धा या तीन गोष्टी तुमचं आयुष्य बदलतील. कुंभ राशींच्या लोकांनी या काळात अंधश्रद्धा किंवा नकारात्मक विचारांपासून दूर राहावं. फक्त सकारात्मकतेवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक दिवसांचा उपयोग नवीन संधी मिळवण्यासाठी करा. कामाच्या ठिकाणी वरिष्ठ व्यक्तींशी सुसंवाद वाढवा. त्यांच्या मार्गदर्शनातून मोठा फायदा मिळू शकतो. एखादा प्रोजेक्ट जो थांबला होता तो पुन्हा सुरू होण्याची शक्यता आहे. या काळात तुम्हाला कामगिरीसाठी ओळख मिळेल. शुभ काळ असताना नम्रता टिकवणं गरजेचं आहे. यश मिळालं तरी अहंकार टाळा. चांगल्या कार्यात दानधर्म किंवा इतरांना मदत करण्याचा विचार करा. त्यातून सकारात्मक ऊर्जा वाढेल आणि ग्रहस्थिती अधिक अनुकूल राहील. या 3 दिवसांचा कालावधी तुमच्या जीवनाचा निर्णायक टप्पा ठरू शकतो. योग्य निर्णय घेतला, सकारात्मक विचार ठेवले आणि कृतज्ञ राहिलात तर आयुष्याचं चित्र खरंच बदलू शकतं. 27 ऑक्टोबरपासून सुरू होणारा हा काळ तुमच्यासाठी नवीन सुरुवातीचा संकेत आहे. विश्वास ठेवा आणि पुढे चला. तर आता आपण पाहिलं की 27 ऑक्टोबरपासून सुरू होणारे हे 3 दिवस कुंभ राशींसाठी खूप महत्त्वाचे आहेत. या काळात होणाऱ्या 3 मोठ्या घटनांमुळे तुमचं आयुष्य नव्या दिशेने जाऊ शकतं. शनी आणि गुरु यांच्या कृपेने अडथळे दूर होतील, जुनी स्वप्न पूर्ण होतील आणि तुमचं नशीब पुन्हा तेजाळेल. या काळात फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, संयम आणि श्रद्धा. ग्रहयोग तुमच्या बाजूने आहे, पण तुमची सकारात्मक वृत्तीच त्यांना कार्यान्वित करेल. आणि हो, शेवटी तो छोटा उपाय, रोज सकाळी उठल्यावर फक्त 3 वेळा मनात म्हणा, आजचा दिवस माझ्यासाठी शुभ आहे. ही एक छोटी सवय तुमच्या जीवनात मोठं परिवर्तन आणू शकते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून कमेंटमध्ये कुंभ राशी तेजस्वी हो असं लिहा, जेणेकरून ही सकारात्मक ऊर्जा अधिक लोकांपर्यंत पोहोचेल. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.